गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज बऱ्याच दिवसातून <laughs> नाही म्हणजे वर्षातून ब्लॉगला तयारी करतो वापस, कारण बरेच महिने जरा टाईम पण नव्हता ना, आपला डीजेचा बिझनेस आहे त्यामुळे जरा त्याच्याने गुंतलेत. आता वापस चालू करू आपण ब्लॉग बनवायला. आता आलेलो आपण 12 वेळा एकविराईच्या मंदिरात. बरेच दिवस इथं पण आलो नव्हतो आणि आपण आलेलो आहे आता एकविराईच्या मंदिरात. एकविराईचं दर्शन घेतलं मस्त. एकविराई म्हणजे आपले आधारस्तंभ आहे. आपण सर्वात जास्त मानतो म्हणजे ते आपल्या आईला, आणि तिथे आल्यावर आपलं मन प्रसन्न होतोच. आणि बघू आता इथं बसतो जरा 5-10 मिनटं, मग जाऊ जरा कुठेतरी. आज रविवार आहे, तसं पण खेळायला पण नाही आज गेलो, कारण कुठंच मॅच बीच नव्हते आज. तर आज व्लॉग सुरुवात करू आपण दररोजसारखी. चला तर मी आत्ता आलेलो आहे कल्याण शहरला. मधला काही ब्लॉग मी शूट केला नाही, कारण पाऊस पण येत होता, मग नाही तर गावान पण यायचं होतं. आज आमच्या गावची साथ आहे ना म्हसोबा देवाची, तर आता आम्ही सगळी गेली तिथल्या येऊन, तर मी जातो आता पाया बिया पडतो. पाया बिया पडतो मस्त. जायला रस्ता म्हणजे चिखल असतो, पण तरी जायला लागेलच. तन्मय आपल्यासोबत इथल्या आता आम्हाला जाम स्ट्रगल करून जायला लागेल तिकडे. हां, इथल्याच जायला <laughs> चप्पल ठेवी इथं. काय जाता इथल्या झालं मग. याचे आलं बघा. याचे आलं बघ. हातबीट टेकायला लागतं ना घराला. भरल नाही भरला. जाऊ दे चल. चप्पल घालायचे पण त्या चप्पल पण चिखला नाकी भरत, फायदा नाही. हा, चप्पल चिखला भरली असती, नसती भरली तर जाऊ दे, चल ये.
आता भरला का तू? हा, मी इथपर्यंत आलो तरी अजून तो तिकडेच आहे. घे पटकन. आला, आला. आता पुढे. आहे कोणतरी. आम्ही बघा शेतात आलो, कारण बांधव जाम काटून काटं भरलं, पण ते घरी गेल्यावर आता काढायला लागतील, बघायला लागतील कुठं कुठं भरलं. शेतातल्या बरं पाय जातात पॅन मारले असते म्हणून, पण एवढं पण नाही पाय जात, थोडंफार जातात. तर आम्ही पोहोचलो आपल्या म्हसोबा देवाजवळ पर्यंत. आमचा देव आणि आम्ही तिकडून आलो. ही आमच्या गावातली शेता. धोका टेक धोका. मी दुसऱ्या रस्त्यातल्या चाललो. येताना आलतो इकडून, जाताना चाललो इथल्या. बघू इथल्या कसं आहे. तिकडून जाम काटं होतं म्हणून इथल्या चाललो आता. काटं भरलं पण घरी गेल्यावर बघायला लागेल. इथल्या बरं वाटतं काही इथपर्यंत. पुढं बघू कसं आहे. तर इथले झालं. काय नाही, पण सांगतो ते पाहिजे हे तर मी वरती आलतो. घे हात देऊ, घे हात घे. आता
बांधावरच येतो.
असं कालच्या
नाही, असं सरळ जातो.
सर नाही, हे इतकं पाय गेलं.
कशाला नुसतं सांगितलं झालं असतं ना.
ये. नाही का इथलं सरळ आहे इथं. तिथलं उतर ना, इथलं सरळ ते नंतर.
मग इथं
बघ.
मी तुला इथलं द्यायला आणलं होतं, चप्पल चप्पल आणायला.
हो गे मोठ्याला पाय पण धावायला लागतीलच ना. हा तिथं धावायला पाणी आहे ना तुला पाय. इथले आलती वाटतं. रौंदाल मी रौंदाल. चष्मा कुठं पारला काय माहिती, आता चष्मा बघायला जायला लागेल. बघू दे कुठं आहे का. अय्यो चष्म्याची हालत खराब झालेली आहे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
याने पाय दिले आणि बँड केलेला आहे चष्म्याला. तर आता आपण आलो बड्डेला. दिविशाचा बड्डे आज बदलापूरला. आपण आता बड्डेला आलो. रिक्षा येताना दाखवला नाही एवढा, थोडासा दाखवला ना, मध्ये रस्ता विसरलेला म्हणून ते दाखवायला भेटला नाही. आलो आपण बड्डेला, आता जाऊ आपण आतमध्ये. तर आम्ही आलो बड्डेला, इथं सगळे बसले. बड्डे गेले आतमध्ये, दाखवतो नंतर तुम्हाला. हे दिकांश तन्मय कार्य घालायची सवय यायला नाही, तिकडं जाल तिकडं सारखं. इथं बर्थडे सेलिब्रेशन झालं.
दादूची लाडकी बहिणीस.
प्यारी समझ गई.
कोणी आणला?
बोलायलाही माझं माझं.
मला अर्थ का?
मी नाही.
ते फुगले, हे फुगले फुगले.
ती लाडकी बाबा.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
लई फुगले माझ्याशी.
ना ती लाडकी बहिणीच आहे.
तर आता आम्ही इथून निघतो 5 मिनिटांनी. म्हणजे मंडळी वरती गेले, ते खाली आले. आता आम्ही निघतो 5 एक मिनिटांनी. आणि पाण्याच्या बाटल्या आणल्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाडीने टाकल्या. तो सगळं आटपलं इथलं. आम्ही पण निघतो थोड्या वेळानं. आता घरी गेल्यावर डायरेक्ट ब्लॉगचा एंड करू. धन्यवाद. तर काय, आम्ही आता घरी निघलोय. आता इथून घरी जायला कमसे कम पावणे एक घंटा लागेल. तर आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. हा, घरी गेल्यावर ब्लॉगचा एंड करू. धन्यवाद.